shreeswamisamarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व इच्छाकांक्षा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी सांगणार आहे की ज्यांचे पण प्रश्न सेवा करूनही सुटत नाहीत त्यांनी आपल्या परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेली ही एकच सेवा करा. बघा, मोठा चमत्कारिक अनुभव तुम्हाला नक्की येईल. असे खूप स्वामी भक्त असतात की ते खूप स्वामी सेवा करतात, संपूर्ण वेळ स्वामी सेवेत घालवतात, गुरुचरित्र करतात, स्वामी चरित्र सारामृत करतात. आमची दररोजची नित्यसेवा सुद्धा सुरू आहे, तरी सुद्धा आम्हाला अनुभव का येत नाही, आम्हाला त्या सेवे सेवेचे फळ का मिळत नाही? तर बघा, आपण सगळे संसारिक माणसं आहोत. अशा प्रपंचात, संसारात आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. मग त्या अनेक प्रकारच्या असतात, जसं की नोकरी, विवाह न जमणे, मूलबाळ न होणे, बाहेर पैसे अडकले आहेत ते मिळत नाहीत, नवरा बायकोंचं पटत नाही, मुलं ऐकत नाहीत, घरात कोणाचं ना कोणाशी वादविवाद चालू असतो, घरात निगेटिव्ह एनर्जी मोठ्या प्रमाणात आहे, घरात कितीही पैसा आला तरी पैसा टिकत नाही, घरात खूप अशांतता अशांतता आहे, सुखसमृद्धी अजिबात नाही. अशा प्रकारच्या बऱ्याच अडचणी आपल्याला असतात. त्या अडचणीतून मुक्त होण्यासाठी, त्याचं निवारण करण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. कारण यामुळे या सर्व अडचणी आपल्या संसारातून नष्ट होऊ देत, सर्वत्र सुख समृद्धी नांदो, स्वामी माऊलींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा. त्यामुळे आपण स्वामींच्या अनेक सेवा करीत असतो. काही अशी लोकं असतात की ती त्यांचे खूप गंभीर प्रश्न असतात व संकटे खूप असतात. अशा भक्तांना या संकटातून बाहेर पडण्यासाठी कुठला ना कुठला मार्ग दिसत नाही. तर असे लोक काय करतात, तर स्वामींच्या केंद्रामध्ये जातात, मठात जातात, तिथून सेवेकऱ्यांकडून ते सेवा घेतात आणि घरी येऊन ते स्वामी सेवा करतात. काही लोक प्रत्यक्ष गुरुमाऊलींकडे म्हणजेच दिंडो दिंडोरीला जातात, तिथून माऊलींकडून सेवा घेतात. पण काही अशी लोकं असतात की कितीही मनापासून सेवा केली तरीसुद्धा त्यांना स्वामी प्रचिती मिळत नाही, कुठलाच अनुभव येत नाही. तसेच काही लोक अशी अस-, अशी असतात त्यांना एका महिन्यात, एका आठवड्यात लगेच अनुभव येतात आणि एकेकांना एक वर्षही सेवा केली तरी त्यांना अनुभव येत नाही. असं का होतं? तर अनुभव येत नाही याला कारण आपण स्वामींना जबाबदार धरायचं नाही. आपल्याला अनुभव येत नाही तर त्याला आपलेच कर्म जबाबदार असतात, आपलेच प्रारब्ध त्याला जबाबदार असतात.
म्हणून आपल्याला अनुभव येत नाहीत. तर मग अनुभव येत नाही तर काय करायचं, कोणती सेवा करायची बरं? तर अशा भक्तांसाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी एक अतिशय साधी सोपी पण इतकी प्रभावी सेवा सांगितली आहे, अगदी कोणीही ही सेवा करू शकतं. ज्यांना खरंच कोणीही स्वामींची सेवा के ज्यांनी खरंच कितीही स्वामींची सेवा केली त्यांना अनुभव येत नाहीत, त्यांनी ही सेवा करून बघा. तुमचा कितीही मोठा प्रश्न असेल, कितीही गंभीर संकट असेल, तुम्हाला त्या प्रश्नाचं, त्या संकटातून तुम्हाला स्वामी बाहेर काढतीलच. इतकी प्रभावी सेवा ही आहे. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी अशा लोकांसाठी ही सेवा दिली आहे. ती तुम्हाला पुढे सांगेलच, पण त्या सेवेचा एक छोटासा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुमाऊलींचे स्वामींचे सत्संग अनेक ठिकाणी भरत असतात, आपल्या पुण्यामध्ये पण ते होतात. तर असाच सत्संग औरंगाबादमध्ये भरला होता आणि त्या सत्संगामध्ये एका आजोबांना हा अनुभव शेअर केला होता. तर त्या आजोबांचा एक मोठा गंभीर प्रश्न होता आणि तो प्रश्न सुटण्यासाठी आजोबा माऊलींकडे गेले आणि माऊलींनी ही सेवा जी आहे ती आजोबांना दिली. तर आता आजोबांना प्रश्न काय होता, तर आजोबांना एक एक नातू होता. तर तो नातू तीन दिवसांपूर्वी हरवला होता आणि आजोबांना त्यांच्या नातवाशिवाय या जगामध्ये कोणीही नव्हते. आजोबा आणि नातू एकमेकांचे आधार होते. सुख खूप शोधाशोध केली, सगळीकडे शोधलं तरी आजोबांना त्यांचा नातू सापडला नाही. शेवटी आजोबा खूप निराश झाले आणि गुरुमाऊलींच्याकडे गेले. गुरुमाऊलींच्या समोर त्यांनी त्यांचा प्रश्न मांडला. आजोबांनी सगळी हकीकत गुरुमाऊलींना सांगितली. आजोबा खूप रडत होते. गुरुमाऊलींनी त्यांना आधार दिला आणि ही सेवा जी काही सेवा आहे ती गुरुमाऊलींनी त्या आजोबांना करायला सांगितली. अगदी साधी सुधी सेवा, अगदी चाळीस दिवस आजोबा तुम्ही ही सेवा करा असं गुरु गुरुमाऊलींनी सांगितलं. आणि पुढच्या एक्केचाळीस ते बेचाळीसाव्या दिवशी तुम्ही तुमच्या नातवासोबत माझ्या दर्शनाला या, अशी गॅरंटी गुरुमाऊलींनी आजोबांना दिली. तर आजोबांनी ती सेवा घेतली. त्याचसोबत गुरुमाऊलींनी आपल्या सत्संगाच्या ज्या पत्रिका असतात त्या पत्रिका घरोघरी वाटण्यासाठी आजोबांजवळ दिल्या. एक गठ्ठा गुरुमाऊलींनी आजोबांना दिला आणि आजोबांना सांगितले की तुम्ही ही सेवा पण करा आणि या ज्या काही पत्रिका आहेत त्या तुम्ही घरोघरी किंवा घरी जाताना जो कोणी दिसेल त्याला या वाटा, अशी ही पण सेवा सांगितली. तर आजोबांनी त्या पत्रिका घेतल्या पत्रिका घेतल्या आणि प्रत्येक घरात वाटत वाटत ते त्यांच्या घरी गेले आणि शेवटी एक पत्रिका उरली. ती पत्रिका आजोबांनी त्यांच्या स्वतःच्या घरात नेऊन ठेवली.
आणि त्यांनी ती सेवा चालू केली. चाळीस दिवसांची ही जी सेवा होती ती आजोबांनी पूर्ण विश्वासाने चालू ठेवली आणि त्या सेवेचे फळ जे आजोबांना एक्केचाळीसाव्या दिवशीच मिळालं. चाळीस दिवसांची सेवा पूर्ण झाली. एक्केचाळीसाव्या दिवशी मध्यरात्री दोन ते तीनच्या दरम्यान आजोबांच्या घराची जी कडी होती ती अचानक वाजायला लागली. पहिल्यांदा आजोबा घाबरले की एवढ्या मध्यरात्री कोण आलं असेल. बरं, तर मग आजोबांनी तो दरवाजा उघडला. दरवाजा समोर उघडताच प्रत्यक्ष त्यांचा नातू उभा होता. नातवाला बघून आजोबांच्या डोळ्यात खूप अश्रू आले. त्यांनी नातवाला घरामध्ये घेतलं, कडकडून मिठी मारली आणि गुरुमाऊलींचे स्वामींचे आभार मानले. स्वामी फोटोला नमस्कार केला. ही जी सेवा आहे ती पूर्ण झाल्या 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 नातू आला. ती जी पत्रिका होती जी आजोबांनी घरामध्ये ठेवली होती, जी पत्रिका ती त्या नातवाला दिसली. आजोबांनी नातवाला विचारले, तू इतके दिवस कुठं होता रे बाळा? तर त्या नातवाने ती जी पत्रिका होती ती हातात घेतली. त्यावर स्वामींचा आणि गुरुमाऊलींचा फोटो होता. तर तो मुलगा आजोबांना म्हणाला की आजोबा, मी इतके दिवस या आजोबांसोबत होतो, मी त्यांच्या सहवासात होतो आणि हेच आजोबा मला इथं सोडून गेले. तर अक्षरशः सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी येईल असा हा अनुभव आहे. जेव्हा आजोबा त्यांचा हा अनुभव सांगत होते तेव्हा सत्संगामध्ये प्रत्यक्ष जेवढा जनसमुदाय होता त्यांच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आले होते, सर्वांच्या अंगावर शहारे आले होते. इतका सुंदर अनुभव होता हा. प्रत्यक्ष स्वामी, प्रत्यक्ष गुरु माऊली त्याच्यासोबत होते, त्याची काळजी घेत होते. म्हणून म्हण म्हणते बघा, तुम्ही कितीही दुःख अडचणी संकटे आली तरी स्वामींची सेवा सोडायची नाही, सेवा करत राहायची. कधी ना कधी याचं फळ तुम्हाला नक्की भेटणार. हा अनुभव झाला. तर आता ही से- जी सेवा आहे ती पाहूया की ही सेवा आहे ती उदबत्तीची सेवा आहे. सेवा जी आहे ती खूप साधी सिंपल आहे. फक्त तुम्हाला स्वामींच्या मूर्तीपुढे किंवा फोटो असेल तर फोटोपुढे बसायचं आहे. दोन अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. अगदी तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार ही सेवा करू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा सोडून. ही संकल्पयुक्त पण करू शकता, असं न करता दररोज केली तरी अतिउत्तम. आपल्या घरात स्वामींचा फोटो हा असायलाच हवा. स्वामींचा कृपाछत्र आपल्या घरावर राहण्यासाठी स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरात असायलाच हवं. छोटा मोठा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरात असायलाच हवी. ही सेवा करण्यासाठी बसण्यासाठी सतरंजी किंवा कोणतेही आसन घ्यायचे. दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, मनाने तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा षडाक्षरी मंत्र जो आहे तो तुम्हाला जपायचा आहे. जोपर्यंत त्या अगरबत्ती चालू आहेत तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. पण नामस्मरण करताना तुमचं सगळं चित्त, सगळं लक्ष जे आहे ते नामस्मरणामध्येच असलं पाहिजे, तरच त्या सेवेला अर्थ आहे, नाहीतर काही नाही. तुम्ही नामस्मरण करताच पण तुमचे लक्ष दुसरीकडे आहे असं चालणार नाही. आणि मगच ही सेवा चालू करायची आहे. फक्त स्वामी नामस्मरण आणि माझी सेवा इतकंच तुमचं लक्ष असलं पाहिजे, तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल. सेवा चालू करायच्या आधी तुमची जी काही इच्छा आहे, समस्या आहे ती महाराजांना बोलून दाखवायची आहे. महाराजांना सगळं आपल्या मनातलं, घरातलं माहीत असतं, पण तरीसुद्धा आपण ही सेवा कशासाठी करतो ते महाराजांना बोलून दाखवायचं आहे आणि मगच ही सेवा चालू करायची. अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, अगदी मनापासून करायचा आहे. यश नक्की तुम्हाला मिळणार, तुमच्या इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार. एकदा करून बघा, अगदी मनापासून करून बघा. गुरु माऊलींनी सांगितलेलं आहे. आणि काहीही संकट असेल, काहीही टेन्शन असेल, सांसारिक, शारीरिक, मानसिक काहीही असेल, एकदा दिंडोरीला गुरुमाऊलींकडे जाऊन या, त्यांच्याकडनं सेवा घ्या, त्या सेवा करा, तिथे सेवा करा. बघा तुम्हाला नक्की याचं फळ स्वामी देतील. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला याचे फळ नक्की भेटणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, दुसऱ्यांनाही शेअर करा, दुसऱ्यांनाही हे अनुभव कळू देत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.